नमस्कार मित्रांनो, आपल्या शिवम ऍग्रो मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी शैलेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजपर्यंत आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ग्रामीण भागातील तरुणांना, युवकांना आणि तसेच शेतकरी पशुपालक मित्रांना फायदेशीर असे व्हिडिओ नेहमी आपल्या चॅनलवरती टाकत असतो. आपण आजपर्यंत गाई पालन, म्हैस पालन, पशुपालकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असे व्हिडिओ बनवत असतो. याचे डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, लिंकवर जाऊन सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये आपण 1 लाख रुपयामध्ये कुक्कुटपालन हा व्यवसाय सुरू करून ग्रामीण भागातील महिला, बेरोजगार आणि अल्प उत्पन्न गटातील लोकांसाठी 1 लाख रुपये भांडवल गुंतवून आपल्याला 10,000 रुपयापेक्षा जास्त महिना कसा कमवता येईल याचा एक व्हिडिओ बनवला होता. परंतु प्रत्येकालाच कुक्कुटपालन हा व्यवसाय पटेल असं नाही. मग त्यांच्यासाठी 1 लाख रुपयात 10,000 रुपये महिना मिळवण्यासाठी आणखी एक आपल्याकडे पर्याय आहे. त्या पर्यायाचा जर आपण विचार केला तर ग्रामीण भागामध्ये शेळीपालन हा व्यवसाय आपण घरोघरी पाहतो. मग काही ठिकाणी बोकड पालन, काही ठिकाणी शेळीपालन, काही ठिकाणी मेंढी पालन. त्याचप्रमाणे आपल्याला 1 लाख रुपयामध्ये सुरू केलेल्या या व्यवसायामध्ये लगेच 10,000 रुपये महिना मिळाला पाहिजे या पद्धतीने आपण कोणता व्यवसाय करू शकतो याचा आपण आज विचार करणार आहोत. या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, इतर पशुपालकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण जर बाजारामध्ये बोकड पालन किंवा मेंढी पालन या व्यवसायामध्ये जर पडण्याचा विचार करत असाल तर पुणे आणि परिसरामध्ये बोलाईचं मटण खाल्लं जातं आणि इतर महाराष्ट्रामध्ये बोलाई आणि बोकड याचं मटण खाल्लं जातं. आपण 2.5 ते 3 महिन्यांच्या वयाची जर बोकडाची किंवा बालिंगा जर आपण बाजारातून आणला तर 2.5 ते 3 महिन्यांच्या पिल्लांचं सरासरी 15 किलो वजनाची पिल्ले आपल्याला बाजारामध्ये 6,000 ते 7,000 रुपयामध्ये मिळू शकतात. मग आपल्या स्थानिक बाजारपेठेमध्ये आणि आपल्या जवळ उपलब्ध असतील अशा ठिकाणी, मग ते बाजारामध्ये असतील किंवा गोट फार्मवरील असतील, आपण 15 किलोच्या आसपास वजन असणारे पिल्ले 6,000 ते 7,000 मध्ये जर 10 पिल्ले आणली तर त्याची किंमत होते 70,000 रुपये. आपल्या घराच्या परिसरामध्ये असणाऱ्या 1 ते 2 गुंठे जागामध्ये आपण त्यांना एक निवारा तयार करून 7,000 ते 8,000 रुपये म्हणजे जास्तीत जास्त 10,000 रुपये खर्च करून आपण त्यांना निवारा बनवू शकतो. म्हणजे 10,000 रुपये निवाऱ्यासाठी, 60,000 ते 70,000 रुपये आपण 10 पिलांसाठी खर्च करून 80,000 मध्ये हा व्यवसाय सुरू करू शकतो. तसेच त्यांना खाद्यासाठी एका पिलाला एका दिवसामध्ये 3 किलो चारा लागतो. त्यामध्ये कडबा कुट्टी, सोयाबीनचा भुसा, हरभऱ्याचा भुसा, तुरीचा भुसा आणि आपल्या जवळ असलेला थोडाफार हिरवा चारा या पद्धतीने दिवसातून आपल्याला 3 किलो एका पिलाला चारा द्यावा लागतो. म्हणजेच आपण जर 10 पिलांची खरेदी केली असेल तर आपल्याला दिवसाला 30 किलो चारा लागेल. जर चाऱ्याचा आपण विचार केला तर सरासरी 3 रुपये किलो दराने आपल्याला रोजचा 90 रुपये चाऱ्यासाठी खर्च होईल. 10 पिलांसाठी चाऱ्यासाठी 90 रुपये, तसेच पशुखाद्य 100 ग्रॅम प्रति प्रमाणे 10 पिलांसाठी रोजचा 1 किलो म्हणजेच आपल्याला 30 रुपये रोजचे. चाऱ्यासाठी 90 रुपये, पशुखाद्यासाठी आपल्याला 30 रुपये म्हणजे रोजचा 120 रुपये आपल्याला 10 पिलांसाठी खर्च होऊ शकतो. मग 3 महिने आपण हे आपल्याकडे बोकड असो किंवा बालिंगी असो, आपण हे 3 महिने सांभाळणार आहोत, म्हणजेच 120 रुपये रोजचे, याप्रमाणे एक महिन्यासाठी 3600 रुपये. तसेच आपल्याला 3 महिने सांभाळणार आहोत त्यामुळे आपल्याला 10,800 रुपये आणि इतर खर्च 200 रुपये. माऱ्यासाठी आपल्याला 11,000 रुपये खर्च होणार आहे, म्हणजेच निवाऱ्यासाठी 10,000 रुपये, खरेदीसाठी 70,000 रुपये आणि त्यांच्या संगोपनासाठी 11,000 रुपये, याप्रमाणे आपल्याला 91,000 रुपये खर्च येईल. 3 महिन्यांच्या पिलांच्या खरेदीनंतर त्यांना आपण 3 महिने व्यवस्थित सांभाळल्यानंतर त्यांचं 6 महिन्यानंतर आपण विक्रीसाठी जर काढली तर त्यांचं सरासरी वजन हे 30 किलो आपल्याला अपेक्षित आहे. बाजारभावाप्रमाणे 400 रुपये किलो या दराने विचार केला तर एका नागाची किंमत ही सरासरी 12,000 रुपये होते, म्हणजेच 10 पिलांची रक्कम 1,20,000 रुपये इतकी होते. म्हणजेच 90,000 रुपयाच्या आसपास खर्च केल्यानंतर 3 महिन्यामध्ये आपल्याला 1,20,000 रुपये एवढे उत्पन्न मिळतं. आपला जर खर्च 90,000 रुपये कमी केला तर आपल्याला 3 महिन्यामध्ये 30,000 रुपये निव्वळ उत्पन्न मिळतं, म्हणजेच महिना सरासरी 10,000 रुपये. मग मित्रांनो, 1 लाख रुपये भांडवलामध्ये म्हणजे अगदीच 90,000 रुपये भांडवलामध्ये आपण सुरू केलेला व्यवसाय आपल्याला महिनाकाठी 10,000 रुपये आपल्याला मिळवून देतो. मग ग्रामीण भागातील महिला, बेरोजगार युवक तसेच अति अल्प उत्पन्न गटातील शेतकऱ्यांसाठी तसेच आपल्या घराच्या परिसरामध्ये 1 ते 2 गुंठे जागा उपलब्ध असलेल्या शेतकऱ्यांसाठी हा एक नवीन पर्याय आपल्याला उपलब्ध करता येईल. म्हणजे 1 लाख रुपये आपण जर भांडवल गुंतवणूक केली तर आपल्याला 10,000 रुपये निव्वळ नफा मिळू शकतो. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, इतर पशुपालकांपर्यंत पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय जवान, जय किसान.